सातशे रुपये आणि चारशे रुपये.
पावला नीट काढ रे.
हो तीनशे पन्नास, हो साडेतीनशे मोठं, हो वय तर दोनशे रुपये, हो दोनशे.
सारच काय घेऊ?
काय बघ, हे घेतल्यावरती मग पुढचं ठरवूया काय ते.
ताजे
दोन भाग कर घे व्यवस्थित.
बरोबर करून देते ना, घाबरून
ताजे मासे नाही काय पाहुणा घट्ट नाही ना.
हे हात घालू नका मध्ये, ताजा मासो वाहतो. हात कधी सूर्याच्या मध्ये घालायचे नाही. नाही जा आता. तुमच्याकडचा सगळा सरला इसवण विसवण. तुमच्याकडे काय नाही. शंभर नाही, पण तिच्याकडे टोळ नाही हो. मासे काय नाही, लागलो बिगलो काय नाही, वारो लागलो ना. आणि एक नु विश्वन असं मुद्दाम कसं दिसतं विचारून ये. फक्त माका दर विचारून ये. एवढं आहे बघा, एवढं हा विचारून ये.
नमस्कार, आज मी मासे आणलेत कुडाळ बाजारातून. तर बघूया चला काय काय मासे आणले दाखवते. हा आहे टोळ. आज मी टोळ मासा आणलाय. हा बघा, कापूनच आणलाय मी बाजारातून, कारण घरी कापता येत नाही, मोठा असतो तो. आणि कोलंबी घेतली आणि या तारल्या घेतल्यात मोठ्या वाटल्या म्हणून.
तारल्यांचं काय सार करणार?
तारल्यांचं सार करणार म्हणजे तिखलंच करणार असं घट्ट.
तिखलं करणार आहे.
आणि कोळंबी फ्राय करणार आणि हे पण फ्राय करणार मी. आता मी या कापून आणले तर त्याला मीठ लावून ठेवते अगोदर.
हा टोळ मासा टेस्टी असतो ना?
हा टेस्टी असतो टोळ मासा, चांगला असतो, चवीला छान असतो. तर मी कोळंबी साफ करून घेते पहिली.
कोळंबी फ्रेश आहेत ना?
हो, फ्रेश आहेत. धागा वगैरे त्यातला ना असा काढून घेते. आता जरा गरमी चालू झाली ना, त्याच्यामुळे मच्छी बाजारात थोडी कमी येते. जास्त मच्छी नव्हती आज.
हां, जास्त मासे नव्हते ना तिकडे.
नव्हते, हां, थोडे होते. तारली आता साफ करून घेते. तारली बघा किती फ्रेश मिळाली, एकदम एकदम ताजी आहे, एकदम फ्रेश, एकदम अशी पकडली तरी कडक आहे, एवढी कडक राहते, म्हणजे मऊ नाही, एवढी मस्त कडक आहे.
तारलीला खवलं असतात ना?
तारलीला खवलं असतात, बांगड्याला खवलं नसतात अजिबात.
थोडी थोडी असतात.
थोडी थोडी असतात, जास्त नाही.
हां, जास्त नाही. पण तारलीला खूपच जास्त असतात.
तारलीला भरपूर असतात. त्याची खवलं ना व्यवस्थित काढून घ्यायची, नाही तर मग ती तोंडात ना खाताना चिकटतात. ह्याचे मी दोन तुकडे करून घेते, कारण आपल्याला तिकलं करायचं आहे ना. लाल आहेत बघ, एवढा कलर मस्त लाल लाल आहेत. मीठ लावून आता ठेवते, अर्धा तास ठेवते, तोपर्यंत वाटण काढून घेते. मग ही बिर बेडगी मिरची आहे, मी ना आठ मिरच्या घेतल्या त्या आणि थोडा वेळ ना भिजत टाकलेल्या पाण्यामध्ये आणि दोन चमचे धणे थोडा वेळ भिजत ठेवले, ते आता मऊ झालेत मस्त.
किती वेळ भिजत ठेवलंय?
तरी झाली पंधरा मिनटं झाली, हे काय मस्त मऊ झाल्यात. आणि एक खोबरं घेतलं आहे, अर्धी वाटी घेतली, म्हणजे कमी घेतलं आहे, जास्त नाही घेतलं आहे. हळद आहे थोडीशी, कोथिंबीर घेतली थोडी आणि मी कैरी घेतली. कैरी टाकूनच बनवणार आहे तिखलं. एक कैरी, अर्धी कैरी घेतली मी.
आणि एक छोटा एक कांदा आहे आणि यात टोमॅटो आहे अर्धा आणि ही सहा सहा सात तिरफळ आहेत आणि या पाच सहा लसूण पाकळ्या. आता हे सगळं मी मस्त असं वाटून घेते. तिरफळ टाकली ना तर खूप छान असं टेस्टी होतं सार आणि चव पण छान येते आणि त्याला सुगंध पण मस्त येतो साराला, म्हणून तिरफळं घ्यायची. आता हे सगळं मी वाटून घेते. हे तिरफळं, कोथिंबीर, ही कैरी घेतली आणि कांदा घेतला आहे छोटासा, टोमॅटो आणि लसूण पाकळ्या आणि हे खोबरं. आता मी हे वेगळं वाटणार आहे आणि हे पण वेगळं वाटणार आहे, कारण हे आपण मच्छीला लावणार आहे, त्याच्यामुळे हे वेगळं वाटून घेते आणि त्याच्यानंतर हे वाटणार आहे. बघा, मिरचीची पेस्ट मस्त अशी करून घेतली. आता थोडी मी माशांना लावायला थोडीशी तळायच्या माशाला काढून ठेवते लावायला. हे मी खोबरं वेगळं वाटलं. आता मी ते सगळं एकत्र करून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. मासे मी स्वच्छ धुवून घेतलेत. हे आता मी सारासाठी घेतलेत आणि यांना आता थोडं थोडं मीठ लावते. कोळंबीला पण मीठ लावून घेते. आणि आता आगळ लावूया आपण थोडा.
आपला आगळ एकदम प्युअर आहे ना?
मस्त एकदम लाल लाल आहे.
घरगुती आहे तो.
आणि मिरचीची पेस्ट केली ना ती पण लावून घेऊया. हो, घरगुती आहे ना म्हणून तो छान आहे कलर. हे तसं लावून घेते आणि आता आपण तिखला बनवायला घेऊया. वाटण झालं आहे, आता फोडणीला टाकून घेऊया.
जास्त पातळ नाही करायचं आहे.
कलर मस्त आला ना?
हो, कलर मस्त आला. अजून थोडंसं वाढवणार आहे. नुकतीशी उकळी येते. आता मी जरा मीठ टाकून घेते. आपल्याला कोकम ना कोकम नाही टाकायचं आहे, कारण काय कैरी टाकली ना म्हणून कोकम नाही टाकायचं. तळण्यासाठी हे तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता थोडा रवा आणि आपला मालवणी मसाला ते मिक्स करून घेते. तिखलं झालं आहे आता, तर थोडी कोथिंबीर टाकते. आता मासे भाजायला घेते. पहिलं मी टोळ मासा भाजून घेते. आता मी कोळंबी पण थोडी टाकते त्याच्यामध्ये साईडला.
कोळंबी मोठी आहेत ना बरी?
हां, मोठी आहे.
एका साईडने झालेत, आता परतून घेते.
कोटिंग मस्त बसलं.
कोटिंग मस्त बसलंय. कढईने पण भाजून घेऊया जरा. मासे झालेत आता मस्त भाजून, आता काढून घेते. मस्त भाजून झालेत. जेवण तयार आहे. टोळ मासा फ्राय, कोळंबी फ्राय, तारलीचं तिखलं, भात, भाकरी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.